महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मागील दोन तीन दिवसापासून महाराष्ट्रातल्या पोलिसांचं एकंदरीत मानसिक खच्चीकरण केल्याच्या काही घटना घडलेल्या आहेत. काल सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण इथल्या राजकोट किल्ल्यावरती भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माजी खासदार निलेश राणे यांनी अक्षरशः पोलिसांशी अरेरावी केली. त्याच्या काही दिवस आधी त्यांचेच लहान भाऊ आणि भाजपचे आमदार नितेश राणे यांनीही पोलिसांना एकेरी भाषेत धमकी दिल्याचा व्हिडिओ आहे साताऱ्यामधनं. आणि त्यानंतर आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांची गाडी धुताना एक पोलीस कर्मचारी, तो व्हिडिओ आहे जो अचानक व्हायरल झालेला आहे. एकूणच पोलिसांचं जे मूलभूत काम आहे त्याऐवजी त्यांना त्यांचं मॉरल डाऊन करणं, त्यांचं मनोबल खच्चीकरण करण्याचा एकंदरीत प्रयत्न होतो आणि दुर्दैवानं हे सगळं घडतंय सत्ताधारी पक्षाच्या आमदारांकडनं. तर एकूणच हा प्रकार काय आणि ह्याचे परिणाम दूरगामी काय परिणाम होऊ शकतात या संदर्भात चर्चा करण्यासाठी माजी पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari सर आपल्यासोबत आहेत. वंजारी सर, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, हे तीन घटना ज्या आहेत, वंजारी सर, आपण ह्या तिन्ही व्हिज्युअल बघितले, बाईट ऐकले असतील, तुमची पहिली प्रतिक्रिया मला जाणून घ्यायची आहे.
एवढे लाचार महाराष्ट्र राज्याचे पोलीस कधी नव्हते तेवढे लाचार झालेलं आहे असं मी म्हणेल. एखादा पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचारी हे वेगळ्या प्रकारे भाषा वापरत असेल तर तुम्हाला त्याच्या विरुद्ध तक्रार करण्याची मुभा आहे. लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही तुमचं एक जे स्टँडर्ड आहे ते जपलं पाहिजे. आपला दर्जा खाली करून तुम्ही जेव्हा वागता तेव्हा दिसतं तुमची काय संस्कृती आहे आणि तुम्ही कुठल्या संस्कृतीचे पाईक आहात, कुठून आलेले आहात म्हणून. हे फक्त पब्लिसिटी स्टंट आणि लोकांना गोलका करून सांगायचं की आम्ही पोलिसांवर अरेरावी करतो तरी पोलीस आमचं काही करू शकत नाही, ही जी दंडेली आहे ही दंडेली हे काहीतरी वेगळं सुचवते. त्याच्यामध्ये काही वक्तव्य नितेश राणेच्या संभाषणामध्ये अशी आलेली आहे की राज्य आमचं आहे, तुम्ही काय करून घेऊ शकत नाही, तुम्ही काय कामाचे नाहीत, अशा वगैरे प्रकारचं ते बोललेले आहे.
हम्म.
आता ही जी अरेरावी आणि मगरुरी मस्तवालपणा या राजकीय नेत्यांमध्ये आलेला आहे तो सरळ करण्याचं काम हे पोलिसांचंच आहे. पण पोलीस जिथं लाचार झालेले आहेत आणि ही लाचारी केवळ खालच्या रँकची नाहीये तर पोलीस प्रशासनातलं जे नेतृत्व असतं त्या नेतृत्वाचा कणा मोडला गेलेला आहे.
हम्म. हम्म.
ते नेतृत्व खंबीर नाही आहे आणि म्हणून या लोकांची अशी हिंमत होते पोलिसांवर तोंड उचलण्याची.
हम्म.
जेव्हा तुम्ही पोलिसांचा अपमान करता तेव्हा एक लक्षात घ्या की पोलीस हा शासकीय गणवेश घातलेला असतो, हा त्या शासनाचा आणि प्रशासनाचा अपमान आहे.
हम्म. हम्म. हम्म.
इतकं भान जर त्या लोकप्रतिनिधीला नसेल तर ते कसले लोकप्रतिनिधी म्हणायचे?
हम्म. हम्म.
आता तो गाडी ज्या पद्धतीने धुवायला त्याला सांगितलं असेल किंवा तो धुतो आहे, ते या दोन्ही बाजूने विचार व्हायला पाहिजे.
हम्म.
सर्वप्रथम मी तर म्हणेल ही लाचारी आमच्या पोलीस बांधवांची आहे. माझा मनात एक प्रश्न येतो की पोलिसांनो, तुम्ही एवढे लाचार कशापायी झालात?
हम्म.
काय झालंय तुम्हाला? शासनाचा पगार आहे, शासन दरबारी तुम्हाला नोकरी आहे, परमानंट जॉब आहे, इतकं लाचार होण्याचं कारण काय? आणि दुसऱ्या बाजूला लोकप्रतिनिधींनी आपलं भान ठेवलं पाहिजे, पण संस्कार आणि संस्कृती जर तशी नसेल तर ते भान ठेवणार नाही.
हम्म.
ज्या पद्धतीनं लोकप्रतिनिधी येत आहेत ते ज्या संस्कारातून येतात, आता राणेंचं जर बघितलं ते कुठून चांगले संस्कार येतील? आड्यातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार आहे? म्हणून ते तसेच वागणार. परंतु आता सरते शेवटी एक मला वाटतं की हे जे सगळं चाललेलं आहे हे उघड्या डोळ्यांनी माझ्यासारखे निवृत्त पोलीस अधिकारी किंवा आम जनता या महाराष्ट्राची बघत आहे.
सर, आवाज येतोय? मला सांगा की ज्या वेळेस अशा घटना घडतात, लोकप्रतिनिधी पोलिसांकडनं त्यांच्या आउट ऑफ बॉक्स जाऊन किंवा त्यांच्या मर्यादित सेवेच्या पलीकडे जाऊन कामं करून घेतात किंवा त्यांना एकेरी भाषेत किंवा अपमानजनक शब्दांचा वापर करतात, अशा वेळेस पोलिसांना काहीच अधिकार नाहीत का संरक्षण, स्वतःच्या संरक्षणासाठी?
पोलिसांना आपल्या स्वतःच्या प्रत्यक्ष व्यक्तिगत संरक्षणाचे अधिकार कायद्यात आहे. त्याशिवाय त्या ठिकाणी हुल्लडबाजी, दंगल किंवा एखादी सार्वजनिक मालमत्ता नुकसान असेल तेव्हा पोलिसांना अधिकार आहे. कायदा सक्षम आहे, कायद्यामध्ये पोलिसांना शंभर टक्के अधिकार आहे. तो कर्मचारी जाऊन त्याच्या विरुद्ध एफ आय आर सुद्धा लिहू शकतो. पण कायदा ह्या शेवटी कायदा आहे. कायद्याची अंमलबजावणी करणारा माणूसच लाचार असेल, कच्च्या कणाचा असेल, त्याला ताठ कणा नसेल तर तो काय करेल? आणि म्हणून हे प्रशासनामध्ये अशी लाचारी सहन करावी लागते. आज महाराष्ट्राची जनता ज्या उघड्या डोळ्याने हे सगळं बघत आहे, उद्या जनता याचं सडेतोड उत्तर अगदी तुम्हा तुम्ही जशी उत्तरं देतात तसंच उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. शिवाय आमच्यासारखे पोलीस जे निवृत्त आहे, त्यांच्या संघटना आहे, यांनीही फार मोठ्या प्रमाणात निषेध नोंदवलेला आहे. अनेक संस्थांनी याचा निषेध नोंदवलेला आहे. या अतिशय उर्मट आणि माजलेल्या राजकीय नेत्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी लक्षात ठेवावं, ही नादी आहे, तुमचे दिवस भरले याची नादी आहे ही. आणि जनता या महाराष्ट्रातली तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
सर, प्रश्न असा आहे की सत्तात कुठलाही पक्ष असो, ही प्रवृत्ती कमी होत नाही. ही प्रवृत्ती कमी होण्यासाठी काय केलं पाहिजे?
ही प्रवृत्ती कमी होण्यासाठी जे असे कुप्रवृत्त आमदार खासदार आहे, निवडणुकीला जेव्हा उभे राहतात तेव्हा जनतेने यांची हकालपट्टी करावी, यांना निवडून देऊ नये. हे पहिलं लोकशाहीतलं कर्तव्य असलं पाहिजे जनतेचं. पण आता जर तुम्ही बघितलं तर सगळे गुन्हेगार, सगळे वाईट रेकॉर्ड असलेले गुंड पुंड, हे सगळे एकेकाळचे दारूचे धंदे चालवणारे, हे सगळे राजकारणात आलेले आहे. आणि अशा लोकांना जो राजकीय पक्ष असतो तो संरक्षण देतो. राजकीय पक्ष प्रमुख त्यांना डोक्यावर घेऊन मिरवतात, कारण त्यांच्याकडून त्यांना पैसा मिळत असतो. हे सगळं मनी सेंट्रिक किंवा पैशाभोवती फिरणारा राजकारण झाल्यामुळं ही परिस्थिती आहे. आता कितीही याच्यामध्ये तुम्ही साबण लावून धुण्याचा प्रयत्न कराल ते घाण इतकी घट्ट चिकटलेली आहे. हे कुठल्या राजकीय पक्षाच्या हातात राहिलेलं नाही, हे फक्त महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेच्या हातात आहे. आणि ज्यावेळी जनता याच्यावर एकत्रित आवाज उठवेल, जनता याचा प्रतिरोध नोंदवेल, तेव्हा हे कमी होईल. त्याशिवाय हा नालायकपणा या लोकांचा कमी होणार नाही.
सर, तुमची एवढी प्रदीर्घ कारकीर्द राहिलेली आहे पोलीस विभागामध्ये, गृह विभागामध्ये. तुम्ही अनेक सरकारं बघितली, अनेक गृहमंत्री बघितले असतील, अनेक डीजी बघितले असतील. गेल्या साडेसात वर्षातला कार्यकाळ कसा वाटतो गृहमंत्र्यांचा तुम्हाला?
हे जे गृहमंत्री आहेत ना, हे एक तर प्रतिगामी विषमतावादी विचारांनी प्रेरित झालेले बीजेपी आर एस एसच्या मुशीत तयार झालेले गृहमंत्री आहेत. आणि यांना गृहमंत्री पदावर अतिशय प्रेम आहे. जे मुख्यमंत्री होते तेव्हाही पाच वर्ष यांनी गृह खाता आपल्याकडेच ठेवलं होतं, आता सुद्धा गृह खाता यांच्याकडेच आहे. बदलापूरचं प्रकरण घ्या, पुण्याचं पोर्शे कार प्रकरण घ्या. गृहमंत्री साहेब, तुम्ही स्वतः सर्वोच्च नेतृत्व आहात पोलीस खात्याचं. तुमच्या गृहमंत्रालयात काय चाललेलं आहे, कशा प्रकारे बनावट दस्तावेज तयार होत आहे, कशा प्रकारे एफ आय आर घेतल्या जात नाहीये, कसे सॅम्पल बदलत आहेत, या काय तुम्ही तुमच्या गृहमंत्रालयात तिथे बसून काय गुंडटोळ्या प्रशासनात निर्माण केल्या आहे का? नैतिक अधिकार तरी आपल्याला त्या खुर्चीवर बसण्याचा आहे का, याचा विचार करावा. मी माझ्या कारकिर्दीत अगदी जितू महाजनांपासून तर बरेच गृहमंत्री बघितले, कुठल्याही गृहमंत्र्यांनी इतकी ढिसळ कारभाराची अवस्था करून ठेवली नव्हती जेवढी आता हे यावेळी झालेली आहे, मागच्या काही पाच सात वर्षामध्ये झालेली आहे.
ही दुरुस्त करण्याचं काम एका बाजूला सोडून काहीतरी जुमलेबाजीने, भाषणबाजीने खोटेपणा रेटत जायचा आणि जनतेची दिशाभूल करत राहायचं, एवढंच फक्त यांना समजतं. आता पुतळ्याचा प्रॉब्लेम चिघळलाय, त्याच्यावरती law and order situation develop होते आहे. जरांगे पाटलाचं जेव्हा आंदोलन सुरू झालं तेव्हा लॉ अँड ऑर्डर हाताळण्यात पूर्णपणे अपयश आलेलं आहे. अहो, कुठल्या अर्थाने तुम्ही नेतृत्व म्हणून सिद्ध होता गृह खात्याचा, त्याचा विचार करा. आणि मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा विचार करायचा आहे की राज्याच्या एकंदर कायदा सुव्यवस्थेला सरते शेवटी आपण जबाबदार आहोत. कुठं चाललंय हे शिवरायाची रेत, कुठे घेऊन चाललोय आपण, काय करतोय? उघड्यावर स्त्रियांवर होणारे अत्याचार, पोलिसांवर अशी उर्मटपणाची भाषा, पोलिसांना तुम्ही लाचार अगदी तुमच्या दावणीचे तुमचे पर्सनल नोकर असल्यासारखे वापरून घेताय. हे दोन्ही बाजूनी हा प्रश्न आहे.
नाही नाही वंजारी साहेब, माझा एक माझा एक म्हणणं आहे, माझा एक प्रश्न आहे की पोलिसांनी तरी त्यांच्या आउट ऑफ बॉक्स जाऊन लोकप्रतिनिधींची कामं का करावी, किंवा ते जर एकेरी भाषा वापरत असतील तर त्यांना प्रत्युत्तर का देऊ नये?
पोलीस नेतृत्व दिलं पाहिजे. पोलिसांनी लाचारीने त्यांची पर्सनल कामं करायची काही गरज नाही. ते शासकीय नोकर आहे, कोणाच्या बापाचे पर्सनल नोकर नाहीयेत. नंबर एक. नंबर दोन, जेव्हा पोलिसांवर अशी उर्मटपणाची भाषा वापरली जाते तेव्हा तुम्हाला कायद्यामध्ये संरक्षण आहे. सरकारी नोकरी करत असताना अडथळा निर्माण करणे हा कायदेशीर गुन्हा आहे. तुम्ही त्याप्रमाणे तुमचं असलेलं कायद्यातलं संरक्षण तरी वापरा. तुम्हाला प्रशिक्षण दिलं नसेल तर ते प्रशिक्षण घ्या. आणि एक माणूस आपण आहोत, पोलीस अधिकारी आहोत, साधा कर्मचारी सुद्धा पोलीस अधिकारी या व्याख्येमध्ये येतो. या पोलीस अधिकाऱ्यांनी कमीत कमी या युनिफॉर्मची शासनाची बाजू इज्जत ठेवली पाहिजे. ती जर तुमच्यात राहत नसेल तर काय अर्थ आहे त्याचा? पण हे उघड्या डोळ्यांनी सगळे बघतात आहे. मोठा आश्चर्य आणि ही गंभीर बाब आहे. जनता सुद्धा बघते आहे. मागे एक बीजेपीचा आमदार अनिल बोंडे बोलला होता अमरावतीला पोलिसांना की पोलीस हे सरकारचे कुत्रे आहेत. इथपर्यंत तुमची मजाल जाते बोलण्याची. अरे निर्लज्जपणाचा कळस आहे. आपण पोलिसांना कसे वागवतो, हेच पोलीस जर उद्या बिथरले, या पोलिसांमध्ये जर उद्या काही प्रॉब्लेम निर्माण झाली, शेवटी माणसं आहेत, पळता भुई थोडी होईल तुम्हाला, हे लक्षात ठेवा लोकप्रतिनिधी आणि राजकारण्यांनो.
नाही पण वंजारी साहेब मला सांगा, मग वरिष्ठ पोलीस अधिकारी वरिष्ठ पोलीस अधिकारी हे सगळं ऐकून घेतात, ते जर ऍक्शन मध्ये आले किंवा कायद्याचा जर वापर केला त्या गोष्टी थांबवता येऊ शकतात. वरिष्ठ पोलीस अधिकारी काहीच करताना दिसत नाहीत.
म्हणूनच मी म्हणालो की वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणजे पोलीस प्रशासनातलं नेतृत्व हे कच खाऊ नेतृत्व झालेलं आहे. त्यांना फक्त आपलं पोस्टिंग आणि आपल्या सुखसोयी तेवढ्यात राहिलेलं आहे. डिपार्टमेंटचं काय होतंय, पोलीस प्रशासनाचं काय होतंय, पोलिसांची लाचारी कुठे घेऊन चाललेली आहे, याच्यावर कोणी भाष्य करायला तयार नाही. हे दुर्दैवी परिस्थिती आहे आणि म्हणून ही जी वाटचाल अराजकाकडे चाललेली आहे ना, याचा काय शेवट होईल हे सांगता येत नाही, परंतु याचा शेवट निश्चितपणे चांगला होणार नाही. तुम्हा सगळ्या मस्तवाल लोकांना आज ना उद्या तुमच्या अरेरावीची किंमत मोजावी लागेल.
वंजारी साहेब, मला सांगा, ह्या तिन्ही घटना तुम्ही बघितल्या, पहिली निलेश राणेंची बघितली, नितेश राणेंची बघितली आणि तिसरी आजची जी ताजी घटना आहे, शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांची गाडी धुताना पोलीस तुम्ही बघितला. आता ह्या तिन्ही घटनांमध्ये काय कारवाई होऊ शकते आणि ती कारवाई कुणी करणं अपेक्षित आहे?
हे जे वक्तव्य अरेरावीचं केलेलं आहे पोलिसांच्या विरुद्ध पहिल्या घटनेमध्ये, त्याच्यावर एफ आय आर झाली पाहिजे राणेंच्या विरुद्ध. त्याशिवाय ते जे पोलिसांना अर्वाच्य भाषेमध्ये त्यांनी केलेलं आहे की काय ऑडिओ तयार करणार का, त्याच्या घरी जाऊन तो आपल्या पत्नीला ते ऐकवेल, म्हणजे हा याच्या घरी याच्या पत्नीला काय ऐकतो, खरं तर ही माहिती पोलिसांकडे असते.
हम्म.
या सगळ्या बाबतीमध्ये पोलिसांची अवमानजनक वागणूक करताना कर्तव्यामध्ये दखल दिली यावरती त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल होऊ शकतात.
हम्म,
राहता राहिला प्रश्न, हे जे एम एल ए साहेबांची गाडी धुताना पोलीस कर्मचारी दिसत आहे, या पोलीस कर्मचाऱ्याचं तात्काळ निलंबन केलं पाहिजे, त्या पोलीस कर्मचाऱ्याचा जबाब घेतला पाहिजे आणि त्याला कोणी हे करायला लावलं, पोलीस यंत्रणेचा गैरवापर किंवा आपल्या कार्यालयीन अखत्याराचा, आपल्याला प्राप्त अधिकाराचा गैरवापर केलेला आहे, त्याबद्दल त्या लोकप्रतिनिधीवरती जे काही संबंधित कोण एम एल ए असतील शिंदे गटाचे, त्यांच्यावरती एफ आय आर नोंदवला गेला पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी ताडण केलं पाहिजे.
हम्म.
हे सगळी मंडळी यांना कवच आहे. विधानसभेचे अध्यक्ष या ठिकाणी गप्प राहून चालणार नाही, त्यांनी इथं सुमोटो कॉग्निझन्स घेतला पाहिजे की लोकप्रतिनिधी माझ्या हाऊस मधले काय करत आहेत बाहेर.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. तसंच मग पोलिसांनी, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी पण सुमोटो घेता येऊ शकतो ना, ते तर व्हिज्युअली दिसतंय.
नाही, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तर घेतलंच पाहिजे, मी वारंवार सांगतोय ते. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी ही घटना झाली, अकोल्याची आहे की कुठली आहे ते बघायला लागेल, त्या ठिकाणचे जे एस पी आहे त्या एस पींनी या मॅटरचा पूर्ण ताबा घेतला पाहिजे, कम्प्लीट कॉग्निझन्स स्वतःकडे घेतला पाहिजे, निटोपाट चौकशी केली पाहिजे, प्राथमिक चौकशी करून गुन्हे नोंदवले पाहिजे, गुन्हे नोंदवून त्याचा तपास करून ही प्रकरणं न्यायालयात सबमिट केली पाहिजे, तर या समाजामध्ये एक धडा घालून दिला जाईल. नाही तर येरे माझ्या मागल्या हे प्रकार सातत्याने सुरू राहतील, पोलिसांची लाचारी जन्मोजन्मे संपायची नाही. पण एक विशेष सांगतो की ह्या एवढ्या पाच सहा वर्षातच जास्त झालंय, आधीची पण सरकार होती, मी काय कुठल्या सरकारची किंवा पक्षाची बाजू घेऊन बोलत नाही, पण आत्ताची जी परिस्थिती आहे, ज्या पद्धतीनं आम्ही पोर्शे कार पासूनचे हे सगळे बदलापूरच्या बलात्काराचे प्रकरण बघतो आहे, कुठं आहे आमचं पोलीस, काय करतात इतके लेचे लेमचे पोलीस करून ठेवले तुम्ही.
हम्म,
काय या समाजामध्ये कायदा सुव्यवस्था राहणार आहे?
तुम्हाला एक छोटा छोटं उदाहरण देतो.
बाया बाप
कल्याणचे आमदार होते भारतीय जनता पक्षाचे गणपत गायकवाड, यांनी पोलीस स्टेशनमध्येच गोळीबार केला होता. म्हणजे इथपर्यंत आता मजल गेलेली आहे.
हो हो पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार केला होता, पोलिसांच्या समोर गोळ्या घालून खून झालेले आहे. ही परिस्थिती आहे. कोणीतरी याची नैतिक जबाबदारी, संविधानिक जबाबदारी घेतली पाहिजे. आणि सरते शेवटी मी तर म्हणेल आनंदा की हे सगळं उघड्या डोळ्याने आमची ज्युडिशियरी, आमची न्याय देवता बघत आहे.
हम्म. हम्म.
मी तुझ्या चॅनलच्या माध्यमातून त्या न्याय देवतेला विनंती करतो की हायकोर्ट मुंबईचं ज्यांनी बदलापूरच्या केसमध्ये सुमोटो कॉग्निझन्स घेतला, त्याचप्रमाणे कलकत्त्याच्या शिकाऊ डॉक्टरच्या केसमध्ये, बलात्काराच्या केसमध्ये सन्माननीय सुप्रीम कोर्टाने कॉग्निझन्स घेतला, तसा ह्या घटनेमध्ये या घटनेचा विचार करून तीन चार घटना ओळीत झालेल्या आहे, सातत्याने घटना होतात आहे, त्याचा विचार करून या यंत्रणेचं काय चाललेलं आहे, ही यंत्रणा एवढी ढिसाळ का झाली, याचा सुमोटो कॉग्निझन्स सन्माननीय हायकोर्ट मुंबई महाराष्ट्राच्या हायकोर्टाने घ्यावा आणि गृहमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला जा विचारावा की यासाठी जबाबदार कोण, आणि जबाबदारी फिक्स करून न्यायिक चौकशी वेळ पडली तर न्यायिक चौकशी करून यांना पाय उतार करायला भाग पाडावं.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
न्याय देवता, न्यायपालिका तुम्ही हे करू शकता. ही संविधानिक जाणीव उद्या या समाजाला वाचवणार आहे. किंबहुना हा समाज अराजकतेच्या उंबरठ्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. ते पाप सर्वसाधारण लोकांना आज न उद्या भोगावं लागेल. ते दिवस जर यायचे नसतील तर न्यायपालिकेने, गृहमंत्रालयाच्या ऑफिसने, मुख्यमंत्र्याच्या ऑफिसने आणि प्रत्येक पोलीस प्रशासनातल्या नेतृत्वधारी ऑफिसने, मग ते डायरेक्टर जनरल असो, कमिशनर असो, जिल्ह्याचे सुप्रिटेंडंट असो, या सगळ्यांनी याचा एकत्रित कॉग्निझन्स घेतला पाहिजे.
हम्म.
निटोपाट अभ्यास करा, त्याच्यावर काय करता येईल ते बघा. परंतु माय बाप हो, हे थांबवा. हे जर थांबलं नाही तर उद्या एक भयंकर असा आपातकाल भविष्यात तुमची वाट पाहतोय हे विसरू नका.
हम्म, हम्म. सर, एक शेवटचा प्रश्न विचारतो. खरंच किती दबाव असू द्या, सरकार कुठली असू द्या, किती ताकदवर लोकप्रतिनिधी असू द्या, पोलिसांनी जर ठरवलं की पोलीस म्हणून वागायचं तर हे चित्र बदलू शकतं?
दोन दिवसात बदलू शकतं, दोन दिवसात बदलू शकतं. पोलिसांनी जर ठरवलं की आम्हाला सु सुमोटो कॉग्निझन्स घ्यायचा, हे दोन दिवसात बदलू शकतं. पण हे काय झालेलं आहे, वरचं नेतृत्व कचखव झालेलं आहे. आता याच्यामध्ये बघा काही खेळ कसे चाललेले आहेत. एका डीसीपी वर, महिला डीसीपी वर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे ऑफिशियल पदाचा दुरुपयोग करून केला म्हणून. संजय पांडे नावाचे माजी पोलीस आयुक्त मुंबईचे, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद झालेला आहे.
पुण्यातलं त्याचं. हम्म.
कधी कधी आपल्याला समोरच्या वरती ऍक्शन घेत असताना आपलं एक सेल्फ इंट्रॉस्पेक्शन, आत्मपरीक्षण करावं लागतं की तुम्ही किती निकोप आहात.
हम्म.
माझ्या पोलीस अधिकाऱ्यांना एक विनंती आहे, मी सदतीस वर्ष पोलीस अधिकारी म्हणून काम केलं, माझी विनंती आहे, तुमचं चारित्र्य, तुमचा चेहरा, तुमचा आलेख जर तुम्ही व्यवस्थित ठेवला असेल तर तुम्हाला हे नैतिक बळ येतच येतं आणि वेळ प्रसंगी हे दाखवावं लागतं. मी आठवण करून देऊ इच्छितो, अरविंद इनामदार सारखा कमिशनर होता, दत्ता पडसळगीकर सारखे कमिशनर, जावेद अहमद सारखा कमिशनर, त्यावेळचं पोलीस डिपार्टमेंट, त्यांची डिसिप्लिन आणि पोलिसांची जरब बघा की राममूर्ती सारखा, मी तर नवीनच होतो, एक चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षापूर्वीची घटना आहे, त्यावेळी शिवसेना प्रमुखांना रिव्हॉल्वर काढून लावणारा की पोलिसांच्या विरुद्ध एक शब्द जरी इथून पुढे बोलला तर गोळी घातल्याशिवाय राहणार नाही.
हम्म.
ती जी जरब होती, ती जी ताकद होती, ती पोलिसांची गेली कुठे? तुम्ही जे विचारता ना आनंद की पोलिसांनी ठरवलं तर होत नाही का, दोन दिवसात होते, पण त्यासाठी पोलिसांना सुद्धा आपलं आत्मपरीक्षण करून ते बळ स्वतःमध्ये, नैतिकतेचं बळ असतं, हे कायद्याच्या बळापेक्षाही फार मोठं असतं, कायद्याच्या बळापेक्षा मोठं बळ असतं नैतिकतेचं.
हम्म. बरोबर. हम्म. खरंय सर.
ते नैतिक बळ आपल्यामध्ये निर्माण केलं पाहिजे आणि त्या बळाचा तुम्ही आधार घेऊन ही सिस्टीम व्यवस्थित केली पाहिजे, कारण हे तुमचं कर्तव्य आहे. तशी शपथ तुम्ही घेता खांद्यावर स्टार लावताना, ती जबाबदारी तुमची आहे.
हम्म.
पोलिसांचे स्टार खांद्यावरच का असतात, ती जबाबदारीची जाणीव आहे. कृपा करून तुमचे खांद्यावरचे स्टार डोक्यात जाऊ देऊ नका किंवा खाली पोटात उतरू देऊ नका, त्यांना खांद्यावरच ठेवा. ही जबाबदारी तुमच्या आज न उद्या ही जबाबदारी तुम्ही नाही पार पाडली तर कोण पार पाडणार आहे?
अ, धन्यवाद सर.
आम जनता.
तर हे होते अ, वंजारी सर, ज्यांनी खूप रोखठोकपणे मतं मांडली आणि सांगितलं की पोलिसांनी आता स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, नैतिकतेचं बळ वाढवण्याची गरज आहे. तर दुसरीकडे लोकप्रतिनिधींनीही वेळीच स्वतःला आवरलं नाही, सावरलं नाही, स्वतःमध्ये सुधारणा नाही केल्या तर कदाचित भविष्यात हे चित्र आणखी विदारक होऊ शकतं. आपण पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र. धन्यवाद.